Jay jay raghuvir samarth. Tension, चिंता ही एक अशी गोष्ट आहे जी आपल्या मनातल्या सगळ्या आनंदाला संपवून टाकते. खूप जास्त चिंता करणारे व्यक्ती तुम्हाला कधीच खुश दिसणार नाही. तुम्ही पाहिलंच असेल की खूप जास्त चिंता करणारी, खूप जास्त टेन्शन घेणारी माणसं आपल्याला कधीही आनंदी दिसत नाहीत. मित्रांनो, चिंतेत अडकलेला माणूस एकाच गोष्टीचा विचार तो सतरा वेळेस करतो, म्हणजेच तो पुन्हा पुन्हा त्याच गोष्टींचा विचार करतो. भलेही अशा व्यक्तींसमोर आपण काहीही आणून ठेवा, त्याला कितीही आनंदाच्या गोष्टी सांगा, त्याच्या आजूबाजूला काहीही घडत असू द्यात, पण तो माणूस त्याच्या विचारातून कसलंच बाहेर येत नाही. त्याला त्याच्या विचारातून बाहेरच निघता येत नाही. मित्रांनो, कोणती तरी अशी एक गोष्ट असते की त्या गोष्टीमुळे त्या व्यक्तीला खूप जास्त त्रास होत असतो आणि त्यामुळे ती गोष्ट काहीही केल्या त्या व्यक्तीच्या विचारातून कसलीही जात नाही. आणि यामुळे काय होतं तर जो व्यक्ती जास्त चिंता करतो त्याच्या मनात दिवस रात्र तेच विचार चालू असतात. मित्रांनो, असा व्यक्ती कधीच त्याच्या वर्तमान काळामध्ये जीवन जगत नाही आणि त्यामुळे त्याच्या कुटुंबावर, त्याच्या आरोग्यावर आणि त्याच्या बऱ्याच गोष्टींवरती परिणाम होतो. मित्रांनो, चिंता करणाऱ्या माणसाची चिडचिड सुद्धा खूप जास्त होते आणि त्यालाही कळत नाही की कशा प्रकारे मी छोट्या छोट्या गोष्टींवरून उगाचच दुसऱ्यांवरती राग काढत आहे. मित्रांनो, त्याच्या मनात अशांती असते, त्याच्या मनात निगेटिव्ह विचार असतात आणि अशा माणसाला रात्री झोप येत नाही आणि बऱ्याचशा प्रॉब्लेम्सला त्याला तोंड द्यावे लागते. मित्रांनो, जितके जास्त तुम्ही चिंता करताना तितकं खरं तर काहीही घडलेलं नसतं. जेवढं जास्त, जेवढा मोठा तुम्ही एखाद्या गोष्टीचा विचार करता ती गोष्ट तेवढी मोठी नसते. खरं तर तुम्ही विचार करून करून त्या गोष्टीला मोठं बनवलेलं असतं. मित्रांनो, काही जण मला म्हणतील की तुला माझ्या आयुष्याबद्दल काय माहीत आहे, आम्हाला किती टेन्शन आहे, आम्ही कोणत्या परिस्थितीमध्ये आहोत, तू आम्हाला काय सांगते की चिंता करू नकोस, विचार करू नकोस. आम्ही विचार करत नाही, पण मित्रांनो तुम्ही विचार करत नाहीत पण ते विचार डोक्यामध्ये येतात. पण बघा, कोणत्याही प्रॉब्लेमचं सोल्युशन विचार करणं किंवा चिंता करणं किंवा त्या गोष्टीचं टेन्शन घेणं यामध्ये नाही आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का की खूप मोठा प्रॉब्लेम असू शकतो. आम्ही विचार करत नाहीत तर विचार आमच्या डोक्यामध्ये येतात पण बघा, कोणत्याही प्रॉब्लेमचं सोल्युशन विचार करणं किंवा चिंता करणं, टेन्शन घेणं हे अजिबात नाही. मला माहिती आहे की तुमचा प्रॉब्लेम खूप मोठा असू शकतो, सगळ्यात मोठा, कारण प्रत्येकाला असंच वाटतं की माझाच प्रॉब्लेम खूप मोठा आहे. आणि मित्रांनो, तो प्रॉब्लेम मोठा असतो सुद्धा, पण कोणत्याही प्रॉब्लेमचं सोल्युशन टेन्शन घेणं, चिंता करणं हे असू शकत नाही. आणि जो व्यक्ती त्याच्या प्रॉब्लेमचं सोल्युशन काढू शकत नसेल तर मित्रांनो, तो व्यक्ती स्वतःसाठीच एक मोठा प्रॉब्लेम असतो. म्हणूनच कोणतीही चिंता करू नका, प्रत्येक गोष्टीवरती सोल्युशन काढा, काहीतरी कृती करा. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपले विचार नेहमी सकारात्मक ठेवा, पॉझिटिव्ह विचार करा. मग परिस्थिती कशीही असो, कोणताही प्रॉब्लेम असू द्यात, जर विचार करायचाच आहे ना तर त्या प्रॉब्लेमवरती आपण कशी मात करू शकतो, आपण आपल्या संकटांना कसं तोंड देऊ शकतो या गोष्टींवरती विचार करा. मित्रांनो, माझ्यासमोर जे काही संकट आहे त्याला मी कसं तोंड देऊ शकतो हाच विचार नेहमी करा. मित्रांनो, चिंता, विचार, टेन्शन या अशा गोष्टी आहेत की ज्यांच्यामुळे आपला उद्याचा दिवस हा तर खराब होतोच होतो, पण त्याचबरोबर आपला आजचा सुद्धा दिवस हा खराब होऊन जातो. आपण आपल्या आजच्या दिवसामध्येही पूर्णपणे चांगलं जगू शकत नाही. आणि खरं तर मित्रांनो, चिंता म्हणजे काय, तर मला असं का होतंय, तसं का होतंय, असं का घडत नाही, माझ्या मनासारखं का होत नाही, आणि असं झालं तर काय होईल, तसं झालं तर काय होईल. मित्रांनो, असे खूप सारे विचार म्हणजे चिंता, बरोबर ना? आणि असेच विचार आपल्या मनात येतात, हे का घडलं होतं, ते का झालं होतं, तो मला का बोलला होता, आणि असं का घडतंय, माझ्यासोबत असं का होतंय. मित्रांनो, चिंता आपण त्याच गोष्टींची करतो ज्या गोष्टी आपल्या कंट्रोलमध्ये नाहीत, आणि ज्या गोष्टी आपल्या कंट्रोलमध्येच नाहीत त्या गोष्टींचा विचार करून आपल्याला काय मिळू शकेल. म्हणून मित्रांनो, जर चिंतेपासून दूर राहायचं असेल तर या पाच गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. उद्या काय होईल, उद्या काय घडेल या विचाराने तुमचा आजचा दिवस अजिबात खराब करू नका. आणि उद्या काय होणार आहे हे आपण बदलूही नाही शकत. जे घडणार आहे ते घडणारच आहे. मग तो विचार करून आपण आपला आजचा दिवस कशासाठी खराब करायचा.
मित्रांनो, उद्या तुम्ही काय करणार आहात हे तुमच्या हातात नाही, पण आज तुम्ही काय करणार आहात हे तुमच्या हातात आहे आणि तुम्ही आता तुम्हाला हवं ते करू शकता. त्यामुळे जे काही करू शकता त्याकडे फोकस करा आणि ते काम करण्याचा पूर्ण प्रयत्न करा. आणि मित्रांनो, हे सगळं आपण का करतो तर आपल्या आनंदासाठी, की एक वेळ अशी येईल त्या वेळेला माझे सगळे संकट दूर होतील, माझ्या आयुष्यात कोणताही प्रॉब्लेम नसेल आणि मग मी आनंदात राहीन आणि मग मी नंतर सुखात राहीन. पण मित्रांनो, आपल्या जीवनामध्ये असं कधीच होत नाही. एक संपली की दुसरी अडचण ही येतच असते आणि अशा परिस्थितीत आपण जर खुश होण्याच्या आशेने बसून राहिलो ना तर आपल्याला कधीच खुशी मिळणार नाही, आपल्याला कधीच आनंद मिळणार नाही. म्हणून मित्रांनो, खुश होण्यासाठी काही उत्सवाचा विचार करू नका, तर आजच्या दिवसालाच उत्सव बनवून टाका. तुमच्या आजच्या दिवसामध्येच खुश राहायला शिका. ज्या गोष्टी तुमच्या मानसिक आरोग्यासाठी चांगल्या नाहीत त्या गोष्टींना विसरायला शिका. आणि मग बघा मित्रांनो, अशा काही गोष्टी असतात ज्या आपल्या पास्टमध्ये घडून गेलेल्या असतात, ज्यांना आपण काहीही करून एक टक्का सुद्धा बदलवू शकत नाही. मग अशा गोष्टींचा विचार करू नका, कारण अशा गोष्टींचा विचार करून आपल्याला फक्त आणि फक्त दुःखच मिळणार आहे. आणि या गोष्टी अशा असतात ज्या आपल्या हातात नसतात, त्या गोष्टी आपल्या हातातून निघून गेलेल्या असतात. आपण काहीही केल्या त्यांना बदलवू शकत नाही. मित्रांनो, या गोष्टींचा परिणाम आपल्या मानसिक आरोग्यावर होत असतो. ज्या गोष्टी आता तुमच्या हातात नाहीत ना त्या गोष्टींचा विचार करून आता तुमच्या हातात जे काही आहे ते तुम्ही गमावत आहात, हे नेहमी लक्षात ठेवा. मित्रांनो, असा विचार करणं सोडून द्या की लोक आणि परिस्थिती तुमच्यानुसारच असतील. बघा, लोक आणि परिस्थिती कधीही आपल्यानुसार घडत नाही, आपल्यानुसार वागत नाहीत. परिस्थिती आणि लोक कधीच कुणाच्याच कंट्रोलमध्ये नसतात आणि ज्या गोष्टी आपल्या कंट्रोलमध्ये नसतात त्यांना जर आपण कंट्रोल करायचा प्रयत्न केला ना तर उलट आपल्यालाच त्रास होतो, खूप जास्त त्रास होतो. म्हणूनच तो असा असला पाहिजे, त्याने असं केलं पाहिजे, ही गोष्ट अशीच घडली पाहिजे असं मानणं सोडून द्या. जे काही आहे ना त्या गोष्टींचा स्वीकार करायला शिका, कारण तुम्ही जितकं या गोष्टींना स्वतःहून बदलवण्याचा प्रयत्न कराल तितक्याच या सगळ्या गोष्टी ही लोक तुमच्या विरुद्ध होत जातील आणि मग तुम्हाला अजून जास्त त्रास सहन करावा लागेल. म्हणून मित्रांनो, प्रत्येक गोष्टीसाठी स्वतःला दोष देणं बंद करा. आपण नेहमी स्वतःला दोष देतो, माझ्यामुळे असं झालं आहे, मी असाच आहे आणि माझ्याकडून काहीही होत नाही. ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. कधीही स्वतःबद्दल निगेटिव्ह विचार करू नका. असा विचार करू नका की सगळे दुःख मलाच आहेत, सगळ्या गोष्टी मला सहन कराव्या लागतात. मित्रांनो, तुम्ही अजिबात चुकीचे नाही आहात. जे काही घडलंय, जे काही घडलेलं असेल आणि जे काही घडून गेलेलं आहे त्याबद्दल स्वतःला कधीच दोष देत बसू नका. आणि ही गोष्ट स्वतःला सांगून द्या, प्रॉब्लेम्स हे प्रत्येकाच्याच आयुष्यात आहेत, फक्त तुम्हालाच नाहीत तर मलाही आहेत. प्रत्येकालाच प्रॉब्लेम्स आहेत आणि प्रत्येकाला त्या प्रॉब्लेम सोबत तोंड द्यायचंच आहे. मित्रांनो, प्रत्येकाला सगळ्याच गोष्टींना धैर्याने सामोरे जायचं आहे आणि काही गोष्टी जमत नसेल तर सोडून द्या. लक्षात ठेवा की प्रत्येक गोष्ट सुधारण्याचा तुम्ही ठेका घेतलेला नाही. काही गोष्टींना आपण काहीही केलं तरीही बदलवू शकत नाहीत, म्हणूनच त्या गोष्टी जशा आहेत ना तशाच त्यांना सोडून द्या. मित्रांनो, तुमच्या मनातल्या गोष्टींना मनातच ठेवू नका. काही वेळा खूप लोक डिप्रेशनमध्ये जातात, अनेक विचारांमध्ये अडकून जातात, कारण ते त्यांच्या मनातल्या गोष्टी फक्त मनातच ठेवतात. ते आतल्या आत स्वतःला खात असतात, स्वतःला त्रास देत असतात आणि त्यामुळे ते कधीच खुश नाही राहू शकत. त्यांच्या आतला सगळा आनंद त्याच गोष्टींमुळे हरवून गेलेला असतो. त्यामुळे तुमच्या मनातल्या गोष्टींना मनातच ठेवू नका. म्हणून काही गोष्टी बोलायला शिका. तुम्हाला कुणाचा त्रास होतोय, खूप जास्त त्रास होतोय आणि तुम्ही ती गोष्ट सहन करत आहात तर आता सहन करू नका, समोरच्याला बोलून टाका. तुमच्या मनात जे काही आहे ते सगळं काही मांडून टाका. तो काय विचार करेल, ती मला काय म्हणेल, मी असं बोलले तर तिला काय वाटेल, हा विचार अजिबात करू नका. जर तुम्हाला वाटतंय ना की आता खूप झालं आहे तर मित्रांनो बिनधास्तपणे बोलून टाका. मनातल्या मनात रडत राहण्यापेक्षा जर एखादी गोष्ट एखाद्यासमोर बोलली, तिला सांगितली तर बरेच प्रॉब्लेम आपोआप मिटून जातात. आणि मित्रांनो, याच गोष्टींमुळे अनेक गैरसमज सुद्धा माणसाच्या मनामधून नक्कीच दूर होतात. म्हणून जेव्हा गरज असेल ना तेव्हा बोलायला शिका, सगळं काही समोरच्याला सांगायला शिका.
तुम्हाला जो काही त्रास होतोय, त्या व्यक्तीमुळे तुम्हाला जो काही त्रास होतोय तो सगळा समोरच्याला सांगायला शिका. मग तो तुमचा राग असेल ना तरीही सांगा. प्रत्येक वेळी सगळं काही एकट्याने सहन करत बसू नका. मित्रांनो, जीवन जगणं खूप सोपं आहे, पण काय आहे की आपण जगणंच विसरून गेलो आहोत. आपण विचारांमध्ये गुंतून गेलो आहोत. आपण चिंतेमध्ये, आपल्याच टेन्शनमध्ये आपण अडकलेले आहोत. आपण आपलं जीवन जगायचंच विसरून गेलेले आहोत. मित्रांनो, तुमच्या आजूबाजूच्या गोष्टींकडे लक्ष द्या. तुमच्या वर्तमान काळामध्ये राहण्याचा प्रयत्न करा. आजचा दिवस आनंदाने जगण्याचा प्रयत्न करा. उद्याची कसलीही काळजी करू नका. ज्या लोकांचा तुम्हाला त्रास होतोय, ज्या गोष्टींचा तुम्हाला त्रास होतोय त्यांना इग्नोर करायला शिका. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर मित्रांनो, तुमचं खुश राहणं. म्हणूनच नेहमी स्वतःला खुश ठेवा. जय जय रघुवीर समर्थ. तर प्रेमळ भक्तांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर एखादी व्यक्ती सतत टेन्शनमध्ये असेल, सतत काही ना काही चिंता करत असेल तर त्या व्यक्तीला हा व्हिडिओ नक्की शेअर करा. जय जय रघुवीर समर्थ.